ते न मागता भरभरून मिळालेलं दान म्हणजे आई. अशा आईची महती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते इयत्ता आठवीतील सृष्टी चौधरीला.
चौधरी. आज मी तुम्हाला आईविषयी एक कविता सांगणार आहे. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवणाच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्हीच सांगा, तुम्ही घरी जाताना आईसाठी काय आणतात? तुम्ही घरी जाताना आईसाठी विनाकारण काय आणतात? बरं, तुम्हीच सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे, अशी प्रार्थना कधी केली आहे? देवा, आईला हवं ते मिळू दे, अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलंय का, आई कधी शेवटची ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही तिच्या बाळाला कोणी बोललं ना की तिचं मन येतं भरून. तरीही तिच्या बाळाला कोणी बोललं ना की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो, लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते.
थांबणार एवढा व्हिडिओ तर काढतो रे.
दैवापुढे लक्षात ठेवून ती हात पसरते. दुपारची गोडी विसरते.
त्यांना काय सांगतोय मी ती कुंभस म्हणून?
आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच बाळाची उंची वाढते. उगाचच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धात्म्याच्या गप्पा आणतात? अरे, आईच्या पोटी जन्माला येतात आणि देव कुठे म्हणतात? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी कधी गंमत आणली नाही ना, तरी आई सदा आनंदी.
कोणाले?
नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तुम्हाला, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तुम्हाला, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. Thank you.